विचारा.
काय सांगाल, आपल्याला लोकसभेची संप निरीक्षक म्हणून आपली नेमणूक होती, एकंदरीत आपण आढावा घेतलाय, आढाव्यात काय निष्पन्न होते आणि काय आपली भूमिका असणार आहे?
नाही, आढावा घेतल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या सातारा लोकसभा मतदारसंघात दिसून येते. सर्व आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक उत्सुक आहेत येणाऱ्या इलेक्शनला त्या समोर जाण्यासाठी. आणि आढावा बैठकीमध्ये आम्ही आमच्या पक्षाच्या ज्या काय भूमिका आहेत त्या पदाधिकाऱ्यांच्या पुढे मांडलेल्या आहेत. पक्ष वाढीचं काम मांडलेलं आहे. शिवदूतांच्या नोंदण्या वाढल्या पाहिजेत, शिवदूत शिवबूथ वाढले पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका, जिथं गाव तिथं शाखा, जिथं घर तिथं शिवसैनिक, या पद्धतीचं वातावरण या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे असं या दौऱ्याच्या माध्यमातून झालेलं आहे.
एकंदरीत आपला मित्रपक्ष
असं आहे, त्यांच्या पक्षाचं ते त्यांच्या पद्धतीनं काम करतात. आमच्या पक्षाची जी पद्धत आहे त्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं पहिली सुद्धा बांधणी, मी या जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आहे, आज मी निरीक्षक झालो, परंतु याच्या अगोदर सुद्धा आमची अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधणी झालेली आहे, व्यवस्थित बांधणी झाली.
शिवसेना आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली, काय नेमका विषय आहे?
हे बघा, गेले दोन तीन दिवसापासून आमचे या पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क नेते ज्यांची नेमणूक झाली ते विजय बापू शिवतारे यांनी आपल्याशी परवा या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्याचनंतर जे आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदराव कनसे साहेब त्यांची या ठिकाणी लोकसभेसाठी निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली आणि त्यांची निरीक्षक म्हणून नेमणूक झाल्यावर त्यांनी या ठिकाणी या जिल्ह्यात येऊन तातडीने विधानसभा वाईज सर्व मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. विधानसभा वाईज सर्व म शिवसेनेची जी बांधणी आहे त्या बांधणीचा आढावा घेतला. शिवदूत बूथ प्रमुख शाखा या सगळ्याचा आढावा घेऊन आज या ठिकाणी आपल्याशी चर्चा आपण करतोय. शिवसेनेची जी बांधणी आहे, निवडणुका लढण्याच्या दृष्टीची बांधणी कंप्लीट झालेली आहे, तयारी झालेली आहे आणि आम्ही पुढच्या निवडणुकांसाठी आमचा शिवसेना पक्ष या पुढच्या आगामी काळामध्ये ताकदीने उतरणार आहे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी आपल्याशी चर्चा झाली. त्यामध्ये आपला हा प्रश्न होता की लोकसभेचं काय, तर लोकसभा मतदारसंघ हा युतीच्या वाटपामध्ये शिवसेनेकडे आहे आणि शिवसेनेकडे असल्यामुळे शिवसेना ताकदीने लढणार आहे. जरी महायुती असली तरी महायुतीमध्ये हा मतदारसंघ सेनेच्या वाट्याचा आहे. त्यामुळं पारंपरिक पंचवार्षिक निवडणुकीला धनुष्यबाणावरतीच या ठिकाणी उमेदवार उभा केला जातो आणि यावेळी आम्ही कोणताही आयात उमेदवार घेणार नाही. आमच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांना संधी मिळेल, त्या त्या शिवसैनिकाला निवडून आणण्याचा चंग संपूर्ण जिल्ह्यातील शिवसैनिकांनी बांधलेला आहे.